की हे दोन जीव गेलेत आणि या दोन जीवांच्या घरच्यांची काय परिस्थिती आहे आणि त्यांच्यावर आज जर उपोषणाची वेळ येत असेल, म्हणजे चोर सोडून जर संन्यासाला फाशी मिळणार असेल, तर निश्चितच कायदा असा सांगतो की या ठिकाणी जो आरोपी आहे, जो गुन्हेगार आहे, त्यालाच खऱ्या अर्थाने शिक्षा झाली पाहिजे. आणि याच्यासाठी यांनी जो या ठिकाणी उपोषण केलं, या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला जे जाणवलं ते महाभयानक असं होतं. या ठिकाणी जे जी फिर्याद नोंदवण्यात आलेली होती त्या फिर्यादीमध्ये फक्त मोटारसायकलच्या धडकेने असा उल्लेख केला होता आणि याच्यामध्ये जो ट्रॅक्टर चालक आहे, जो तीन तीन ट्रॉल्या घेऊन हायवेवरून प्रवास करतो आणि त्याच्याकडे कागदपत्र आहेत नाही त्याच्याशी तर काही देणं घेणं नाही, परंतु असे ट्रॅक्टर अनेक लोकांच्या मृत्यूला या हायवेवर अपघाताला कारणीभूत ठरलेले आहेत. तर माझी तर मागणी अशी आहे की पोलिसांनी स्वतः या ठिकाणी फिर्यादी होऊन त्या ट्रॅक्टर चालकावर गुन्हा दाखल करावा की अशा माणसामुळं अनेक अनेक बळी जातात, याला अधिकारच नाही तीन तीन ट्रॉल्या घेऊन. हा कुठल्या म्हणजे कुठल्या आर टी ओने परमिशन दिली असेल अमोल दादा की हा माणूस तीन तीन ट्रॉल्या घेऊन हायवेसारख्या पुणे सोलापूर हायवेवर गाड्या घेऊन येतो आणि अपघाताला कारणीभूत ठरत असेल, तर याच्यावरच खऱ्या अर्थाने कारवाई झाली पाहिजे. या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो आणि ती मागणी या ठिकाणी या ठिकाणचे पी आय आदरणीय नारायण देशमुख साहेब यांनी ती समजून घेतली आणि आम्हालाही समजावून सांगितले की या ठिकाणी कशा पद्धतीने तपास करण्यात येईल. आता आमची सर्वांची खात्री झालेली आहे की साहेब तपास योग्य दिशेने करतील, तर मुख्य आरोपींना अटक करून या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावी अशीच मी मागणी या ठिकाणी करतोय. आणि या ठिकाणी पोलीस स्टेशनने जे सहकार्य केलं आम्हाला त्या ठिकाणी आम्ही पोलीस सर्व पोलिसांचं, कर्मचाऱ्यांचं आणि अधिकाऱ्यांचं सुद्धा मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
आज आम्ही यवत पोलीस स्टेशन, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथे आमरण उपोषणस्थळी आम्ही आज भेट दिलेली आहे. या ठिकाणी दीक्षा शशिकांत लगाडे आणि सिद्धार्थ शशिकांत लगाडे हे दोन लहान अल्पवयीन बालकांचा चार महिन्यापूर्वी ट्रॅक्टरच्या खाली चिरडून त्यांचा अपघात झाला होता आणि गेली चार महिने या बालकांना आणि त्यांच्या आईवडिलांना न्याय मिळत नव्हता. त्यासाठी उपोषणकर्त्या आदरणीय सौ सारिकाताई भुजबळ आणि उपोषणकर्त्या श्रीदेवी लगाडे मॅडम या दोन महिला इथं आंदोलन करण्यासाठी बसलेल्या असताना गेली चार महिन्यापासून जो या पीडितांना न्याय मिळत नव्हता, ज्यांच्यावरती खऱ्या अर्थाने एवढा मोठा दुःखाचा डोंगर कोसळून सुद्धा इथं खऱ्या अर्थानं न्याय मिळत नव्हता, तो आज समक्ष आम्ही चार तास पोलीस स्टेशनला तब्बल थांबून आज ती एफ आय आर पुन्हा नव्यानं नव्यानं साक्ष आणि नव्यानं जबाब, पुरवणी जबाब आपण नोंदवून घेतलेला आहे. आणि ज्याच्यातून खास करून अगदी ट्रॅक्टर मालकाला आणि चालकाला वगळण्यात आलेलं होतं, त्या ट्रॅक्टर चालक आणि मालक याच्यामुळेच त्या लहान मुलांचा मृत्यू झालेला आहे. त्या ट्रॅक्टरच्या चाकाखाली दोन मुलं चिरडली गेलेली आहेत, परंतु जाणीवपूर्वक त्यांना टाळण्यात आलेलं होतं, त्यांना बचाव बचाव त्यांचा केलेला होता. चार महिन्यापासून जे पीडित अन्यायी, ज्यांच्यावरती अन्याय होऊन सुद्धा ज्यांना न्याय मिळत नव्हता, त्यांना आज खऱ्या अर्थानं या पोलीस स्टेशनचे पी आय साहेब आदरणीय देशमुख साहेब, आदरणीय कोल्हे साहेब, आदरणीय वानस साहेब आणि त्यांची टीम या सर्वांनीच आम्हाला चांगलं सहकार्य केलेलं आहे. आणि ते या मुलांना, हे जे मृत मुलं आहेत त्यांच्या आईवडिलांना न्याय मिळवून देतील हीच अपेक्षा या निमित्तानं आहे. एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम, जय भारत.